महानगरपालिकेच्या पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृहात आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखाली सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील आपत्ती व्यवस्थापनाबाबत बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी प्रशासनाला महत्त्वाची सूचना यावेळी दिल्या आहेत. तसेच नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करताना ज्या ठिकाणी निवारा केंद्रात व्यवस्था केली आहे त्या ठिकाणी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, पुरेशी लाईट, पिण्याचं पाणी, चांगलं जेवणाची सोय उपलब्ध करून द्यावी अशा सूचना प्रशासनाला केल्या आहेत. यावेळी बैठकीमध्ये अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, सहाय्यक आयुक्त आपत्ती नकुल सहाय्यक आयुक्त आपत्ती नकुल जकाते, सर्व विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, रझिया नाईक, माजी स्थायी समिती सभापती धीरज सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते अशरफ वाणकर उपस्थित होते.
आज आपण सांगली महापालिकेमध्ये पुराच्यासाठी एक आपत्ती व्यवस्थापनाची बैठक ठेवली होती. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसच्या अनुभवावरनं ज्या ज्या काही त्रुटी त्यावेळेला आपल्याला जाणवल्या त्याबद्दल नवीन आलेल्या आयुक्तांना आणि उपायुक्तांना आपण ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आमचे सर्व नगरसेवक पूरपट्ट्यातले हजर होते, मी स्वतः होतो आणि आयुक्त आणि उपायुक्त ही दो दोघंही होते. आणि ज्या कमतरता मागच्या वेळेला भासल्या त्या वेळेला परत होऊ नये यासाठी त्यांना आपण सगळ्यांनी म्हणून इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि त्या सगळ्या तंतोतंत पालन करण्याचा आश्वासन आयुक्तांनी दिलेलं आहे.
आमच्यातर्फे जे जे पूर्वतयारी करू शक- शकतो त्याबद्दल फील्ड व्हिजिटसह जे जे करणे शक्य असेल ते सगळे आमच्याकडनं चांगली पद्धतीने क्वालिटेटिव्ह ओरिएंटेड मेथडने करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. तरी पण आपली सांगितल्याप्रमाणे काल पण असेच काही लोकप्रतिनिधी यांनी काही सुचवले होते सूचना, त्याच्या त्याची सुद्धा दखल आम्ही घेतलो होतो. आज परत परत काही नवीन पॉईंट मिळाले त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही कारवाई लवकरात लवकर करणार आहोत. तरी पण सगळ्यांचे जे विषय काढण्यात आले होते त्यामध्ये थोडीफार मला वाटतं एक सूचना देणं महत्वाचे आहे, कारण जेव्हापासून मी आलोय मी पण असाच प्रयत्न करतोय की पूर येऊच नाही. जर पाणी आला तर नदीतून सुद्धा पाणी आला तरी लवकरात लवकर त्या पाण्याचा निचरा झाला पाहिजे आणि त्यासाठी काय उपाययोजना आपण करतोय त्याची माहिती आमदार साहेबांना आणि आपण सगळ्यांना सुद्धा राहणे गरजेचे आहे. तर त्यासाठी आपण सगळ्यांना माहित आहे की खूप मोठा प्रोजेक्ट आपला कुपवाडचा स्पेशली सॉरी शामराव नगरचा आपण डिझाईन केलो आहे, ते जागतिक बँकेकडे आपण त्याचे प्रपोजल पाठवले, ते बऱ्यापैकी मंजूर होण्याची शक्यता आहे. पण त्याच वर निर्भर न राहता आपण त्यासोबत आपला शिव छत्रपती शिवाजीराव चौक असो किंवा स्टेशन रोड असो किंवा मारुती चौक असो, असे सगळे मिळून आपण पूर्ण शहरा क्षेत्रात सांगली मिरज कुपवाड मिळून असे त्र्याहत्तर वॉटर लॉगिंग पॉईंट आपण शोधलो आहे. आणि तिथे जसं आपले नगरसेवक म्हणत होते की झिगझॅग म्हणून एक पाईपलाईन टाकलेली आहे, तर असे त्र्याहत्तर पॉईंट्स आहेत तिकडे झिगझॅग म्हणून त्यांनी पाईपलाईन टाकली किंवा त्याचा आमदार साहेब म्हणत होते की मोठी पाईपलाईन सुरू होते पण पुढे जाऊन लहान होते आणि म्हणून जेव्हा खूप पाणी येतो पावसामुळे तर पाणी लवकरात लवकर जात नाही आणि तिथून पाईप पाईपलाईन तो निघत नाही आणि बाहेर पडतो.
तर त्यासाठी सेव्हन्टी थ्री पॉईंटचे रिइंजिनिअरिंग करण्याचा प्रस्ताव सुद्धा आपण ते जागतिक बँकेला पाठवलो आहे. जर तिथून मंजूर झाला तरी खूप छान आहे, नाही झाला तर मी आमदार साहेबांना निवेदन करणार की आपलं शासन राज्य निधीतून काहीतरी जर आपल्याला मदत झाली तर बऱ्यापैकी ते सेव्हन्टी थ्री पॉईंट जर आपण रिकन्स्ट्रक्ट केलो तरी शहराचे जे मोठे मोठे भाग आहे जिथे पाणी साठ साठतो नॉर्मली, पाव खूप कमी पाऊस पडला तरी पण साठतो, तर ते पॉईंट्स परत होणार नाही त्याची खात्री आपल्याला करता येईल. लागतील ते जरा व्यवस्थित ठेवले पाहिजे, ते सगळे आम्ही आता करून घेतो. आणि प्रत्येक वॉर्डसाठी एक नोडल ऑफिसर ऑलरेडी करण्यात आला आहे, तिकडे फोन नंबर सुद्धा डिक्लेअर करण्यात आले आहे. आपली यंत्रणा पण सेंट्रल कंट्रोल रूम पण आपली करण्यात आली आहे. मी स्वतः तिकडे बसणार आहे आपल्या सगळ्यांसोबत. तर आपण सगळे चांगल्या पद्धतीने जेव्हा पण पूर येईल, जर येईल तर आपण चांगल्या पद्धतीने त्याच्या त्याला फेस करू आणि कुठल्याही लोकांना अडचण होणार नाही याच्याबद्दल पण आपण खात्री करू. आणि एक शेवटचा मुद्दा की जे मोबाईल इंटरनेटचा विषय होता त्याबद्दल परत जिल्हाधिकारी साहेबांना बी एस एन एलला आणि इतर खाजगी कंपन्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये इनफ इंधन आणि जनरेटर कॅपॅसिटी त्याच्याकडे राहिली पाहिजे, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीत आपला मोबाईल इंटरनेट आणि ॲटलिस्ट कॉलिंग सर्व्हिस बंद पडायला नको.